नमस्कार मी मंजुश्री माझ्या सहल पुस्तकांची या वाचन उपक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत प्रथम साने गुरुजींना माझे त्रिवार नमन आज मी साने गुरुजींच्या श्यामची आई या कथासंग्रहातील अक्काचे लग्न ही कथा वाचणार आहे आश्रमातील सायंकाळची जेवणे झाली सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरावायला वगैरे आश्रमातील मंडळी जात आश्रम होता, दिवुण होता त्या गावी नदी होती नदीचे नाव नदी नदीतीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ होते देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होते त्याला पार बांधलेला होता त्या पाराजवळ गावातील मंडळीही कधीकधी येऊन बसत असत गोविंदा व श्याम बाहेर फिरावयास गेले होते ते टेकडीवर जाऊन बसले होते लहानगा गोविंदा पावा गोड वाजवीत असे त्याने आपली बांबूची बासरी बरोबर घेतली होती व तो वाजवीत होता कवी हृदयाचा श्याम ऐकत होता एकाएकी गोविंदा थांबला व त्याने श्यामकडे पाहिले श्यामचे डोळे मिटलेले होते तोंडावर गोड व मधुर असे तेज होते चलताना आश्रमात प्रार्थनेची वेळ झाली श्यामने डोळे उघडले श्याम म्हणाला गोविंदा बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे कृष्णाच्या मुरलीने पशुपक्षी दगडधोंडे विरघळून जात ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन यमुनाबाई स्थिर नादे लुब्ध समीर रे हालविना दरुवर पुष्प फळ पान रे गोपीनाथा आले आले सारुनिया काम रे वृंदावनी वाजविशी वेणू जरा थांब रे गोविंदा लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवाऱ्यांबरोबर रानात जात असे गाई गुरे चरत व गोवारी अलगुजे वाजवीत माझे चुलते छान अलगुजे करीत लहानशी बांबूची नळी पण तिच्यात केवढी शक्ती हल्ली ती ब्रासी वगैरे कर्कश परदेशी अलगुजे विकत घेतात दोन रुपये त्यांना पडतात परंतु खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे मधुर सुलभ व सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य आहे श्रीकृष्णाने ती रोड केले आहे व सात लाख खेड्यात ते वाजविले जात आहे वाजव आळवते गीत परंतु ती, ती पहा घंटा वाजत आहे प्रार्थनेस चला गोविंदा म्हणाला हो चला का रे गोविंदा काल मी बराच वेळ सांगत बसलो का परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती आज लवकर आठपीन श्याम म्हणाला काल दहा बारा मिनिटेच तुम्ही सांगत होतात उगीच आखडते नका घेऊ मधूनमधून निरनिराळे नी विचार व कल्पना येतात त्यात ता आमचा फायदा असतो तो वेळ व्यर्थ का जातो गोविंदा म्हणाला बोलत बोलत दोघे आश्रमात आले गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली सारे जमले गावातीलही काही मंडळी आली होती घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली स्थिरावला समाधित स्थितप्रज्ञ कसा असे वगैरे गीताईतील स्थित प्रज्ञाच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनाच जणू झाली आहे प्रार्थना संपताच श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली श्यामने गोष्टी सुरुवात केली माझ्या आईचे प्रेम माझ्या सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्त होते माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती होती आम्ही तिला अक्का म्हणतो माझी अक्का दया व क्षमा कष्ट व सोशिकता याची मूर्ती आहे तिला सासरी प्रथम सासुरवास झाला परंतु माहेरी तिने कधी सांगितले नाही तिने स्वतःच्या मुलास एक चापटही मारली नाही मुलांचा राग आलाच तर दूर उठून जाते व राग शांत करून येते माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळची गोष्ट आहे अक्काचे कितीतरी दिवस लग्न जमत नव्हते तिला मंगळ होता त्यामुळे अडचणी येत शिवाय हुंड्याची अडचण होतीच आमचे नाव होते मोठे बडे घर पोकळवासा अशातील गत झाली होती पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळी मंडळीस घरात वाटे व कर्ज वाढत होते माझा अक्का माझ्या अक्काला सतरा ठिकाणी नाचविली कोठे मुलगी पसंत पडली तर हुंडा आड येई हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडा असतो या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाढही नीट होत नाही त्यांना आतून चिंता चाळीत असते मुलगी वाड वाढत चालली एकदा लवकर उरकलेच पाहिजे कोठे बरीचा नवरा असेल कोणास माहिती असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात त्यांना जीवन नकोसे होते आपल्या देशातील तरुणच नादान या हुंड्याची चाल नाहीशी व्हावी म्हणून वीस वर्षापूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतले त्यावेळेस क्षणभर तरुणांनी हुल्लड केली सभा भरविल्या ठराव केले परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजेत शिक्षणाचा खर्च पाहिजे अंगठी पाहिजे दुचाकी पाहिजे घड्याळ पाहिजे मुलीचे पैसे घेणे वा मुलाचे घेणे दोन्ही गोष्टी सारख्याच निंद्य गायीसही विकू नये असे सांगणारा माझा थोर धर्म परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुलामुलीसही विकतात याकरता अधर्म कोणता तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात पण कृतीने धर्माची सारी थट्टाच आहे उदार हृदये ज्याची असावी ते तरुणही मेलेलेच निंद्य गोष्टीबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत जो धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही आपल्या बहिणीचा जी बहिणीच्या जीवनाचा कोणमारा करणाऱ्या रूढी व चाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्यप्रिय आहे हे मी कसे म्हणू असे जगाने कसे म्हणावे परंतु साऊदे दे मी भावनाभरात कोठेतरी वाहत चाललो तुम्ही भलतीकडे वाहवत चालले तरी आम्हाला मदत मिळणार आड राना शिरलात तरी फुलेच दाखवणार तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पोंगी ऐकून नाग डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो नामदेव म्हणाला तुमचे काहीही असो ते गोड लागते तुम्हीच ना ती शाहूनगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती हॅमलेटचे नाटक जाहीर केलेले असावे परंतु गणपत गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे गणपतरावांचे सारे छान तसेच तुमचे तुम्ही गोष्ट सांगा वा प्रवचन द्या आम्हाला आनंदच आहे गोविंदा म्हणाला मग मन... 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 अक्काच्या लग्नाचे काय झाले रामने विचारले श्याम म्हणाला रामची आपली मुद्द्याशी गाठ बरे तर ऐका पुष्कळशे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदाचे लग्न लग्न रत्नागिरीस व्हावायचे होते आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरीस जावयाचे होते मी तेव्हा सहा सात वर्षाचा असेन मला फारसे आठवत नाही परंतु आईच तो प्रसंग सांगत असे मला तो खवळलेला समुद्र त्या बैलगाड्या ते सारे आठवत आहे गावातील व घरची पन्नास पाऊणशे मंडळी निघाली बरोबर गडी माणसे होती बैलगाड्या हरणे बंदराला लागल्या त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती हरणेला धक्का नव्हता पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे राहत कांदेल्याच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसवायचे नंतर ते पडाव बोटीजवळ जावायचे हरणे बंदर जरा त्रासाचेच होते तरी देखील देखावा फार सुंदर आहे हरणेचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग हरणेच्या किल्ल्याच्या ओव्या बायकात रूढ आहेत हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारिल्या दुहेरी चंद्र काढिला बाहेरी इंग्रजाने चंद्रसेन राजाला इंग्रजाने बाहेर काढला असेही ओवी सांगते हरणेच्या समुद्र तीरावर नारळीची घनदाट वने आहेत समोरच उचंबळणारा सागर पाहून ती माडाची झाडे आपल्या मानासारख्या नाचवीत असतात समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू जाते हरणेला दीपगृह आहे उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे येथे खड खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गलबताच देत असतो संतही असेच उंच जीवनावर उभे राहून जगाला मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात संत हे भवसागरातील दीपस्तंभच संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळीपैकी एकाने म्हटला खेडेगावातील वारकरी वगैरेंच्या तोंडी कितीतरी अभंग ओव्या वगैरे असतात त्यांना जितके पाठांतर असते तेवढे आम्हा सुशिक्षितास नसते सुशिक्षितास इंग्रजी कवी माहिती असतात त्यांची वचने त्यांना पाठ परंतु ज्ञानोबा तुकाराम यांची त्यांना आठवण नसते श्याम म्हणाला तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो रात्री आकाशात चंद्र असावा समुद्राला प्रेमाची भरती येत असावी त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद नाचताना दिसतात आपल्या गोजीरवाण्या गोऱ्या गोमट्या मुलाचे शेकडो फोटोज समुद्र काढून घेत आहे असे वाटते समुद्राचा का चंद्र मुलगा एका लहान मुलाने विचारले हो समुद्र मंथनाच्या वेळेस तो चौदा रत्नांबरोबर बाहेर पडला अशी कथा आहे परभारी नामदेवानेच उत्तर दिले श्याम वर्णनाच्या भरात होता आपल्या मुलाच्या अंगाखांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते किंवा चंद्रच शेकडो रुपये घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते सारी मौज असते वारे वाहत असतात नारळी डोलत असतात लाटा उसळत असतात दीप चमकत असतात चंद्र मिरवत असतो आणि पडाव भरत असतो तांडेल व खलाशी यांची आरडाओरड चाललेली असते कोणाची सामान राहून जाते कोणाची बदलते कोणाची हरवते कोणाला पडाव लागतो कोणाला उलटी येते ती एखाद्याच्या अंगावर होते मग तो उसळतो हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था सारा गोंधळ सारा उदासीनता सारी सहानुभूती शून्यता तेथे दिसून येते आम्ही पडावात बसलो पडाव चालू झाले वल्लवणारे वल्ली मारू लागले चुबुक चुबुक पाणी वाजत होते वाऱ्यामुळे लाटांची तुषार अंगावर उडत होते शाबास जोरसे असे वल्लवणारे म्हणत होते पडावात खेचाखेच होती माझी आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती माझी एक आत्याही तेथे बसली होती आत्याचीही अंगावर पिणारे मूल होते आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते वरचे दूध मुलाला पाजित परंतु वरच्या दुधाने तान्ह्या लेकरांना फारसे समाधान होत नाही आईच्या दुधाची चवथ नॅरी असते ते नुसते दूध नसते त्यात प्रेम वात्सल्य असते म्हणून ते दूध बाळायला बाळसे देते तजेला देते ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा व घेणारा दोघच परमसुख होते किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरूनच कानावर येत होता बंदरावरचे दिवे अंधूक दिसत होते बोट दूर दिसावयास लागली होती तिचा वरचा दिवा दिसू लागला होता तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागवयास अर्धा तास लागला असता अरे चावतोस काय असा काय आहे प्यायला त्यात असे आत्या आपल्या मुलावर ओरडले तो मुलगा अधिकच रडू लागला काही केल्या राहीना पडावतही गर्दी होती इकडचे तिकडे व्हावयास जागा नव्हती आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडायस लागले तर आयांना मेल्यासारखे होते आपल्या मुलाने हसावे व खेळावे सर्वांनी त्याचे कौतुक करावे त्याला घ्यावे नाचवावे मुक्की घ्यावे यात आयांना परमानंद असतो ते पाहून कृथार्थ वाटते परंतु मूल जर जडू रडू लागले तर मात्र फजिती हसऱ्या मुलाला सारे घेतात रडणाऱ्याला कोण घेणार वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते परंतु त्याचाच सारी तिटकारे करतात जगात सारे सुखाची सोबती दुःखाला कोणी नाही दिनाला जगात कोणी नाही पती त्याला कोणी नाही ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण दिनको दयालू दानी दुसरा नकोई मूल रडू लागले तर ती कटकटवळ होते झालं काय काटायला रडायला अहो असाच रो रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात व तिला वाईट वाटते मुलासकट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावे चावचाव करणारी तमासगीर मंडळी जगाच्या बाजारात फार माझ्या आत्याला त्यावेळेस तसेच झाले मूल तर राही ना माझी आई जवळच होती माझ्या आईने आपल्या मुलास गड्याजवळ दिले व ती आत्याला म्हणाली वंस माझ्याजवळ द्या त्याला मी त्याला घेते हो आईने प्रेमाने आत्याच्या मुलाला घेतले व त्याला पाचले तो बाळ पोटभर माझ्या आईच्या अंगावर प्याला हसू खेळू लागला आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासही रडवी परंतु वनसनच्या मुलाला अगोदर शांत करी मुलाला काय गोड दूध आईची मिळाले की राजेच ते आत्याचे मूल रडू लागताच आईने घ्यावे पाजावे आईने कधी कुरकुर केली नाही उलट तिला त्यात परमधान्यता वाटेल परम सुख व समाधान वाटे माझी आई ती गोष्ट एखादे वेळेस सांगे व म्हणे श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे दुसऱ्याचे अश्रू थांबवावे त्याला हसवावे सुखवावे या आनंदासारखा आनंद नाही स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोडकौतुक करील परंतु दुसऱ्याच्या मुलाचेही करील तितक्याच प्रेमाने करील तोच थोर ખરા તો એક ધર્મ જગાલા પ્રેમ અરપાવ હ્યા ઓળી ઇથે સાર્થ ઠરત